गोंदिया जिल्ह्यात मतदारांना जागृत करण्यासाठी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी सर्व मतदारांनी मतदान करण्यासाठी शपथ घेतली. अशा प्रकारचा अभिनव उपक्रम गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळी 8 पासून ते रात्री 8 वाजेपर्यंत गोंदिया जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालय, ऑफिसर्स, रोजगार हमी कामाचे ठिकाण आणि ज्या नागरिकांना जमेल त्या ठिकाणी मतदान करणार अशी शपथ घेण्याचा अभिनव उपक्रम आयोजित करण्यात आला. या निमित्तानं गोंदिया जिल्ह्यातील जवळपास 8 लाख मतदारांनी अशा या उपक्रमांमध्ये भाग घेतलेला आहे. येत्या 19 तारखेला लोकसभेच्या निवडणुकीत गोंदिया जिल्ह्यातील गेल्या वेळी मतदान 67% होतं, ते वाढवून 85% वर नेण्याचा मानस यावेळी जिल्हा प्रशासनाचा आहे. त्यासाठी मतदारांना जागृत करण्यासाठी हे शपथ कार्यक्रम आयोजित केलेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये गेल्या वेळी आमगाव आणि अर्जुनी मोरगाव विधानसभेमध्ये चांगल्या प्रकारे मतदान झालं होतं, परंतु गोंदिया शहरामध्ये मतदानाची टक्केवारी कमी होती, तर ती टक्केवारी वाढवण्यासाठी आता जिल्हा प्रशासन प्रयत्न करणार आहे. तसेच गोंदिया जिल्ह्यात 1000 पुरुषांच्या मागे 1017 महिलांचं प्रमाण आहे. त्यामुळे महिलांच्या बाबतीत जागृती निर्माण व्हावी आणि मोठ्या प्रमाणावर महिला या मतदानासाठी याव्यात यासाठी या उपक्रमाचं आयोजन केलं असल्याचं सांगण्यात आलंय.
आज आम्ही पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये सगळं मतदार येऊन 8 ते 8 पर्यंत, सकाळी 8 ते 8 पर्यंत मी इंडिव्हिज्युअल मतदानबद्दल शपथ घेत आहे. तसेच गॅदरिंगमध्ये सुद्धा 10 वाजतापासून वेगवेगळ्या कार्यालयामार्फत आणि रेल्वे स्टेशनमध्ये आणि आपल्या रोजगार हमी योजनाच्या कामस्थलामध्ये सुद्धा आम्ही शपथ घेत आहे. त्याचे उद्देश असा आहे की आपल्याला येणारे एप्रिल 19 तारीखला मॅक्सिमम सगळा मतदार येऊन त्यांचे मतदान देऊन आपला मतदानाची टक्केवारी गेलेला 2019च्या लोकसभामध्ये 67% होता, आता 85% बनवावं म्हणून त्या उद्देशाने आज आम्ही सगळं मतदानाची शपथ घेतलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये पूर्ण सगळं लोक आज मिळून 8 लाख लोकांपर्यंत आज मतदान शपथसाठी पोहोचवायचे म्हणून सगळं प्रशासनाच्या यंत्रणा मिळून आज आम्ही शपथ घेत आहे. त्याच्यामध्ये खूप सारे ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम झालेले होता. आजच्या इकडे कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. आता केलेलं 2019 मध्ये 67% मतदान झालेलं होतं. त्याच्यामध्ये इंटरेस्टिंगली आपल्याला आमगाव तसेच अर्जुनी मोरगावमध्ये जास्त प्रमाणात मतदान झालेलं होतं आणि गोंदिया प्रॉपर शहरामध्ये, गोंदिया LAC मध्ये खूप कमी प्रमाणे 64% मतदान झाले होते. आता सगळं मिळून पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये 85% पर्यंत पोहोचवायची. तसेच आपल्याकडे 1000 पुरुष मतदारपैकी 1017 महिला मतदार आहे. त्याच्यामुळे महिला मतदाराची फिगर सुद्धा आतापर्यंत पुरुषांपैकी जास्त झालेले नाही, पण आता ही चालू इलेक्शनमध्ये हे पण करून दाखवायची म्हणून दोन उद्देश घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे.
आज आम्ही पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये सगळं मतदार येऊन 8 ते 8 पर्यंत, सकाळी 8 ते 8 पर्यंत मी इंडिव्हिज्युअल मतदानबद्दल शपथ घेत आहे. तसेच गॅदरिंगमध्ये सुद्धा 10 वाजतापासून वेगवेगळ्या कार्यालयामार्फत आणि रेल्वे स्टेशनमध्ये आणि आपल्या रोजगार हमी योजनेच्या कामस्थलामध्ये सुद्धा आम्ही शपथ घेत आहे. त्याची उद्देश असा आहे की आपल्याला येणारे एप्रिल 19 तारीखला मॅक्सिमम सगळा मतदार येऊन त्यांचे मतदान देऊन आपला मतदानाची टक्केवारी गेलेला 2019च्या लोकसभामध्ये 67% होता, आता 85% बनवावं म्हणून त्या उद्देशाने आज आम्ही सगळं मतदानाची शपथ घेतलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये पूर्ण सगळं लोक आज मिळून 8 लाख लोकांपर्यंत आज मतदान शपथसाठी पोहोचवायचे म्हणून सगळं प्रशासनाच्या यंत्रणा मिळून आज आम्ही शपथ घेत आहे. त्याच्यामध्ये खूप सारे ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम झालेले होता. आजच्या इकडे कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. आता केलेलं 2019 मध्ये 67% मतदान झालेलं होतं. त्याच्यामध्ये इंटरेस्टिंगली आपल्याला आमगाव तसेच अर्जुनी मोरगावमध्ये जास्त प्रमाणात मतदान झालेलं होतं आणि गोंदिया प्रॉपर शहरामध्ये, गोंदिया LAC मध्ये खूप कमी प्रमाणे 64% मतदान झाले होते. आता सगळं मिळून पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये 85% पर्यंत पोहोचवायची. तसेच आपल्याकडे 1000 पुरुष मतदारपैकी 1017 महिला मतदार आहे. त्याच्यामुळे महिला मतदाराची फिगर सुद्धा आतापर्यंत पुरुषांपैकी जास्त झालेले नाही, पण आता ही चालू इलेक्शनमध्ये हे पण करून दाखवायची म्हणून दोन उद्देश घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. आज आम्ही पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये सगळं मतदार येऊन 8 ते 8 पर्यंत, सकाळी 8 ते 8 पर्यंत मी इंडिव्हिज्युअल मतदानबद्दल शपथ घेत आहे. तसेच गॅदरिंगमध्ये सुद्धा 10 वाजतापासून वेगवेगळ्या कार्यालयामार्फत आणि रेल्वे स्टेशनमध्ये आणि आपल्या रोजगार हमी योजनेच्या कामस्थलामध्ये सुद्धा आम्ही शपथ घेत आहे. त्याची उद्देश असा आहे की आपल्याला येणारे एप्रिल 19 तारीखला मॅक्सिमम सगळा मतदार येऊन त्यांचे मतदान देऊन आपला मतदानाची टक्केवारी गेलेला 2019च्या लोकसभामध्ये 67% होता, आता 85% बनवावं म्हणून त्या उद्देशाने आज आम्ही सगळं मतदानाची शपथ घेतलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये पूर्ण सगळं लोक आज मिळून 8 लाख लोकांपर्यंत आज मतदान शपथसाठी पोहोचवायचे म्हणून सगळं प्रशासनाच्या यंत्रणा मिळून आज आम्ही शपथ घेत आहे. त्याच्यामध्ये खूप सारे ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम झालेले होता. आजच्या इकडे कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. आता केलेलं 2019 मध्ये 67% मतदान झालेलं होतं. त्याच्यामध्ये इंटरेस्टिंगली आपल्याला आमगाव तसेच अर्जुनी मोरगावमध्ये जास्त प्रमाणात मतदान झालेलं होतं आणि गोंदिया प्रॉपर शहरामध्ये, गोंदिया LAC मध्ये खूप कमी प्रमाणे 64% मतदान झाले होते. आता सगळं मिळून पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये 85% पर्यंत पोहोचवायची. तसेच आपल्याकडे 1000 पुरुष मतदारपैकी 1017 महिला मतदार आहे. त्याच्यामुळे महिला मतदाराची फिगर सुद्धा आतापर्यंत पुरुषांपैकी जास्त झालेले नाही, पण आता ही चालू इलेक्शनमध्ये हे पण करून दाखवायची म्हणून दोन उद्देश घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे.
आज आम्ही पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये सगळं मतदार येऊन 8 ते 8 पर्यंत, सकाळी 8 ते 8 पर्यंत मी इंडिव्हिज्युअल मतदानबद्दल शपथ घेत आहे. तसेच गॅदरिंगमध्ये सुद्धा 10 वाजतापासून वेगवेगळ्या कार्यालयामार्फत आणि रेल्वे स्टेशनमध्ये आणि आपल्या रोजगार हमी योजनाच्या कामस्थलामध्ये सुद्धा आम्ही शपथ घेत आहे. त्याची उद्देश असा आहे की आपल्याला येणारे एप्रिल 19 तारीखला मॅक्सिमम सगळा मतदार येऊन त्यांचे मतदान देऊन आपला मतदानाची टक्केवारी गेलेला 2019च्या लोकसभामध्ये 67% होता, आता 85% बनवावं म्हणून त्या उद्देशाने आज आम्ही सगळं मतदानाची शपथ घेतलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये पूर्ण सगळं लोक आज मिळून 8 लाख लोकांपर्यंत आज मतदान शपथसाठी पोहोचवायचे म्हणून सगळं प्रशासनाच्या यंत्रणा मिळून आज आम्ही शपथ घेत आहे. त्याच्यामध्ये खूप सारे ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम झालेले होता. आजच्या इकडे कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. आता केलेलं 2019 मध्ये 67% मतदान झालेलं होतं. त्याच्यामध्ये इंटरेस्टिंगली आपल्याला आमगाव तसेच अर्जुनी मोरगावमध्ये जास्त प्रमाणात मतदान झालेलं होतं आणि गोंदिया प्रॉपर शहरामध्ये, गोंदिया LAC मध्ये खूप कमी प्रमाणे 64% मतदान झाले होते. आता सगळं मिळून पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये 85% पर्यंत पोहोचवायची. तसेच आपल्याकडे 1000 पुरुष मतदारपैकी 1017 महिला मतदार आहे. त्याच्यामुळे महिला मतदाराची फिगर सुद्धा आतापर्यंत पुरुषांपैकी जास्त झालेले नाही, पण आता ही चालू इलेक्शनमध्ये हे पण करून दाखवायची म्हणून दोन उद्देश घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.